वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये दुबार मतदार यादीमध्ये नावं आल्याचं समोर आल्यानंतर बहुजन विकास आघाडी आक्रमक झालेली आहे आणि त्यांनी तसं पत्र देखील महापालिकेला दिलेलं आहे. या विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव Ajiv Patil आहेत. सर, काय सांगाल, काय काय नेमकी आपली मागणी आहे?
गेल्या विधानसभेला आम्हाला लक्षात आलं की मतदान केंद्रावर सकाळी सकाळी जे काही चेहरे दिसत होते ते ओळखीचे चेहरे दिसत नव्हते. त्यावेळी आम्ही ज्यावेळी पडताळणी केली त्यावेळी लक्षात आलं का जे इकडे राहत नाही आणि असे लोक मतदान करून निघून गेलेले आहेत. म्हणून आम्ही त्याच्यामध्ये सर्च घेतला. सर्च घेत असताना एक या निवडणूक आयोगाने अशी गोष्ट करून ठेवलेली आहे की तुम्हाला मतदार याद्या एकतर मॅन्युअली सर्च करायला लागतात. दुसरं असं का पूर्वी पुरवणी यादी असायची ती वेगळी असायची, त्यामुळे नवीन नोंदणी झालेली नावं कोण आहेत हे आपल्याला कळायचं. आता ती सगळी मिक्स केली जाते, त्यामुळे नवीन कोण जुने कोण हे काहीही कळत नाही. मग आम्ही ज्यावेळी मॅन्युअली बघितली, पडताळणी केली त्याची सगळी, त्यावेळी अशी नावं आलून आली का सिंगल आहेत किंवा काही दुबार नावं आहेत. काही ठिकाणी फोटो बघितले तर फोटो एक आहेत, नावं वेगवेगळी आहेत. काही ठिकाणी बघितले तर नावं सेम आहेत, फोटो वेगवेगळे आहेत. काही ठिकाणी सिंगल नाव आहे, लक्ष्मी. आता लक्ष्मी कोण शोधायची काय? त्यावेळी आमच्या लक्षात आलं का नोंदणी करत असताना फक्त फॉर्म भरले गेले, त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट जी आहेत ती कुठचीही न लावता अशा नोंदणी केलेली आहेत. त्यामुळे आम्ही मॅन्युअली हे करत असताना अजूनही वाढत आहेत, परंतु 80,000च्या वरती नावं आम्ही काढलेली आहेत. त्याची डिटेल्स सगळे आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना महापालिकेमध्ये नेऊन दिलेली आहेत. आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. जर ह्याच्यामध्ये ही नावं वगळली गेली नाही किंवा त्याच्यावर योग्य ती कारवाई किंवा कार्यवाही झाली नाही तर आम्ही न्यायालयीन प्रक्रियेच्या मागे देखील लागू, ती देखील प्रक्रिया पूर्ण करू. कारण महापालिकेचे किंवा निवडणूक अधिकाऱ्यांचे जे कर्मचारी आहेत, BLO आहेत, घरपट्टी विभागाचे कर्मचारी आहेत, ते देखील फिरले तर त्यांना असंख्य नावं त्यांना मिळतच नाही. एक साधं सांगतो, निवडणुकीच्या वेळी जे BLO स्लिपा घेऊन बसलेले त्यांच्याकडे गठ्ठेच्या गठ्ठे स्लिपा होत्या, त्यांना आम्ही त्यावेळी चौकशी केली. ते म्हणाले की ही नावं मिळूनच येत नाही, आम्हाला भेटतच नाहीत, एवढी शिल्लक राहिली. स्लिपा त्यांनी वाटणं त्यांचं काम आहे, शासनाचं काम आहे घरोघरी जाऊन. तर त्यांना जर मिळाली नाही त्यावेळी आमच्या लक्षात आलं का ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि म्हणून आम्ही त्याचा पाठपुरावा केला. त्यावेळी लक्षात आलं का मशीनच्या गडबडीपेक्षा मतदार यादीच्या गडबडीने हे मोठ्या प्रमाणामध्ये साध्य आपलं करत आहेत. त्यामुळे यांचे सगळे रस्ते यावेळी आम्ही बंद केलेले आहेत. म्हणून आता ते हतबल झालेले आहेत आणि आता मतदार यादी आणि हे सगळं बाजूला ठेवून तेच पळवापळवी करायला लागलेले आहेत. पण ठीक आहे, बहुजन विकास आघाडी आणि त्याचे मित्रपक्ष 100% पुन्हा निवडून येतील याची मी गॅरंटी तुम्हाला देतो.
सर, कशा पद्धतीने हे मतदान प्रक्रिया होऊ शकते, कसा फ्रॉड आहे, तुम्ही काय
यामध्ये कसं आहे की दुबार नावं आहेत, ती कुठचीही आहेत, म्हणजे दोन्ही ठिकाणी जाऊन नावं मतदान करू शकतात. हातावरची शाई कधीही पुसू शकतात, त्याच्यासाठी वेगवेगळी केमिकल्स आलेली आहेत आणि एकच व्यक्ती वेगवेगळ्या नावाखाली जाऊन मतदान करू शकतो, कारण फोटो सेम आहे. आणि त्या सगळ्यांकडे मतदान केंद्र हे आहेत, आयडेंटिटी कार्ड आहेत. आता तुम्ही जर बघितलं तर बऱ्याचशा ठिकाणी राजकीय कार्यालयामधनं फोन जातात का तुमचं निवडणूक कार्ड आमच्याकडे आलेले आहे, ते घेऊन जा, तुमची नावं इकडे आले आहेत, तुमची नावं तिकडे आले आहेत, तर तुम्ही येऊन जा, आपण अर्ज करू, हे करू. हे कसं करतात? म्हणजे मतदार यादी प्रकाशित व्हायच्या आधीच फोन जायला लागले, मग ती त्यांच्याकडे आली कुठून, ती नावं कुठून आली, ते फोन नंबर त्यांच्याकडनं कुठून आले? म्हणजे हे सगळं ठराविक राजकीय पक्षांना सप्लाय करणारे काही व्यक्ती आहेत किंवा एखादी संस्था आहे त्या जेणेमार्फत ही केलं जातात. बऱ्याचशा नावांची नावं गेल्यावेळी डिलीट करण्यात आली होती. बरेचसे लोक मतदानाच्या दिवशी आल्याने त्यांची नावं डिलीट केली गेलेली. मग हे डिलीट करणारे कोण आहेत? आता असंख्य नावं अशी आहेत. आमचे ज्येष्ठ नेते विलास चोरघे यांचे आईवडील दिवंगत होऊन अनेक वर्ष झाली, आजही त्यांनी तीनदा तीनदा कळवून देखील आजही त्यांची नावं तिकडूनच्या तिकडे आहेत. तर असा सगळा घोळ केला जातो आणि मशीनच्या नावाने एक डिंडोरा पिटून डायव्हर्शन करून हा महत्त्वाचा जो भाग आहे मतदार यादीचा, त्याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष राजकीय पक्षांचं होतं. परंतु यावेळी आम्ही त्यांचे सगळे रस्ते बंद केलेले आहेत आणि निश्चित विजय हा आमचाच होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्याच्यामुळे आता अशी ही पळवापळवी चालू झालेली आहे.
सांगाल? निश्चितच निवडणूक आयोगाकडे काय मागणी असेल आपली?
निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे की जे दुबार नावं आहेत किंवा डाऊटफुल नावं आहेत ती एकतर डिलीट करावीत, कारण आपले कर्मचारी आहेत ते जाऊन जर फिरून जर ती नावं मिळत नसतील तर निश्चित आपण ती नावं डिलीटच करायला पाहिजेत. कारण असं गेल्यावेळी त्यांनी केलेले आहेत, बरीचशी नावं डिलीट केलेली आहेत. जर मिळत नसेल तर त्यांनी डिलीट करायला पाहिजेत आणि हा निवडणूक आयोगाला अधिकार आहे.
प्रशासन कुठेतरी पाठीशी घालते.
प्रशासन पाठीशी घालते असं म्हणणं चूक होईल. प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ज्यावेळी आम्ही जाऊ त्यावेळी अडकणार कोण आहेत, ते कर्मचारी, ते अधिकारी अडकणार आहेत. त्यामुळे प्रशासनाने देखील असं हे चुकीचं जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये त्याने देखील जातीने लक्ष घालायला पाहिजे. त्याचं कारण असं, नाहीतर भारत कुठच्या मार्गाने चालला आहे, कुठच्या दिशेने चाललेलं आहे, तुम्ही आम्ही ठीक आहेत, पण नेक्स्ट जनरेशनला त्याचा त्रास सहन करायला लागेल.
निश्चितच सर, आपल्या पक्षातले काही सभापती असतील, माजी नगरसेवक आता कुठेतरी भाजपाच्या वाटेवरती गेला, काय सांगाल?
ठीक आहे ना, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे.
जाऊ शकतो. प्रत्येकाला असं वाटतं का भाजपची मतदान मशीनमध्ये काहीतरी गडबडी करून निवडून आणू शकतो, पण ते रस्ते आम्ही सगळे बंद केलेले आहेत, त्याच्यामुळे ते काही नाही. हा घोळ मतदार यादीतला आहे आणि आम्ही तो त्या वार्ता बंद केलेले आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये आमचा सामान्य कार्यकर्ता देखील प्रचंड मताने निवडून येणार. जो कोणी आम्ही आणि आमच्याबरोबर सहयोगी पक्ष आहेत त्यांचे सगळेच्या सगळे उमेदवार 100% आतापर्यंत आमचा रेकॉर्ड वसई तालुक्यातला आहे भारतामध्ये, तोही पुढे कायम ठेवणार आहोत.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर ज्या मतदार यादीमध्ये दुबार नावं आलेली आहेत त्या याद्यांची दुरुस्ती व्हावी अशी मागणी देखील यावेळी बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव Ajiv Patil यांनी केलेली आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Virar.